हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. सगळ्यात आधी तर ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर दुपारची वेळ झाली आहे, व्हिडिओला सुरुवात करायची होती, तेवढ्यात मिस्टर मला बोलले की मी इतक्या सगळ्या व्हिडिओ शूट केलेल्या आहे, तू अजून सगळ्यांसोबत शेअर नाही केल्या. तर जसं तुम्हाला माहिती आहे, मिस्टर, सासूबाई, त्याच्यानंतर मामा मामी सगळेजण फिरायला गेलेले मागे दहा दिवसासाठी. तर त्यावेळेला ते कालिका देवी, कलकत्ता येथील कालिका देवी मंदिर, त्यानंतर कामाख्या देवी, मेघालया, गंगासागर असे खूप छान छान ठिकाणं त्यांनी फिरले.
हम्म.
आणि जाताना तुम्हाला सांगितलेलंच होतं, तुम्ही ते सगळे व्हिडिओ पण बघितले, मिस्टर आले वगैरे, ते सगळं तुमच्यासोबत आम्ही शेअर केलंच होतं. आणि सगळ्यांचा रिस्पॉन्स पण असा होता की त्यांना पण तिकडे शूट घ्यायला सांगा. तर मिस्टरांनी तिकडचं सगळं शूट घेतलेलं आहे. तर मी त्यांना तेच बोलली, तुमचं तुम्ही तिकडचं शूट घेतलंय तर आज आपण सगळ्यांसोबत थोडंफार शेअर करू. तर त्याच्यासाठीच तुमच्याशी <laughs> बोलायचं होतं आज. तर काय बोलू मी आता?
आता काय, आता मी बोलतो.
<laughs>
आता आता याच्या इथून पुढे ज्या क्लिप म्हणजे आता तुम्हाला मी हे दाखवतो पहिले की आम्ही हावराला कसं पोहोचलो, हावरा टू कोलकातातले कोलकातामधले साईट सीइंग आणि परत गंगासागरला गेलो, गंगासागरवरून परत हावरा आलो, ट्रेन जर्नी वगैरे कसं कसं गेलो हे सगळं तुम्हाला मी इन्फॉर्मेशन देण्याचं काम नक्की करेल.
जाऊ दे. आणि खरं म्हणजे ना, ह्या सगळ्या प्रवासामध्ये काय काय कुठे कुठे काय काय प्रॉब्लेम्स आले किंवा बाहेर जाताना काय काय सेफ्टी बाळगायची किंवा कोण कोणत्या ठिकाणी कसं बोलायचं, कसं एक्सपिरियन्स होता, ते सगळा एक्सपिरियन्स तो मिस्टर तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आणि हम्म सर्व हॉनेस्टली सांगणार आहे कसं कसं कुठलं कल्चर कसं आहे, कोण कसं आहे असं.
हा, म्हणजे <laughs> हा कल्चर वाईज पण. आणि कसं आपण नवीन ठिकाणी जातो तर नवीन ठिकाणी आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स, लँग्वेज प्रॉब्लेम असो किंवा रूडनेस किंवा प्रत्येक गोष्ट असते.
हम्म
तर सगळा एक्सपिरियन्स मिस्टर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता जसं तुम्हाला माहिती आहे की एकतीस मेला तुम्ही इथून,
नाही, एकोणतीसला रात्री म्हणजे तीस तीस पासून स्टार्ट झालं.
हा तीस तीस मेला मिस्टर इथून निघाले होते. तर रात्री जवळपास साडे अकरा पावणे बारा वाजले होते त्यांना सिन्नरवरून निघायला आणि नाशिकला ट्रेन होती. तर इथून निघताना जो काही व्हिडिओ होता तो तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेला आहे, पण त्या पुढचे व्हिडिओ तुम्हाला शेअर नाही केलेले. तर तिथून पुढचे व्हिडिओ आजपासून तुम्हाला येणार आहे.
हम्म
तर काय झालं होतं तुम्हाला इथून?
काय नाही, ऍक्च्युअली आम्ही निघालो तेव्हा थोडं पोहोचलो आम्हाला एकदम म्हणजे एकदम टाइम टू टाइम पोहोचलो आम्ही. म्हणजे आम्ही पोहोचलो होतो, पण माझी मावशी जी इथं राहते सिन्नरला, तिचं ऍक्च्युअली कॅन्सल झालं होतं याचं, कारण की आमचे तिकीट आहे ना सगळ्यांचे वेटिंग नव्हते. आमचे जवळजवळ अकरा तिकीट होते, तर आमचे हाफ कन्फर्म झाले होते, फक्त सहा तिकीट, बाकीचे सहा वेटिंग होते.
हम्म.
तर मग आम्हाला थोडं ऍडजस्टमेंट करून जायचं होतं हावरापर्यंत. बाकीचे पुढचे आमचे सगळे कन्फर्म होते.
पण मग त्यामुळे जरा मावशी जरा घाबरली होती. पण नंतर मग अमोल भाऊने मग तिला तयार केलं, तिला एकदम घाईघाईमध्ये नाशिक रोडला परत आणून सोडलं. ती पण एकदम ट्रेनच्या पाच मिनिट, ट्रेन यायच्या पाच मिनिटं पहिलेच पोहोचली, पाच मिनिटं पण नाही, दोनच मिनिटं. मग तसा आमचा प्रवास सुरू झाला.
हम्म.
मग त्यावेळेस जरा खूप घाईघाई गडबड होती, मग त्यावेळेस मी काय शूट नाही घेतलं.
आणि रात्रीची पण वेळ होती, साडेबारा पावणे एक वाजता मिस्टरांची ट्रेन आली होती आणि त्यावेळेला ऑलरेडी सगळ्यांचे जेवण वगैरे झाली होते, थोडंफार एक्साइटमेंट होती, तर थोडंफार गप्पा वगैरे मारल्या त्यांनी आणि नंतर सगळे झोपले होते.
हा, रात्रीची पण वेळ होती. हम्म. हा, मग डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी शूट चालू केला, कारण की हावरा टू नाही सॉरी मुंबई टू हावरा हा जो रूट आहे हा एकदम बिझी रूट आहे.
हम्म.
म्हणजे डेली चार ट्रेन आहे तरी पण खूप गर्दी असते आणि त्या ट्रेनमध्ये पण खूप गर्दी होती.
हम्म.
म्हणजे रिझर्वेशन नसलेले लोक पण खूप होते तिथे आणि खूप गर्दी असतं.
हम्म.
मग जरा जास्त काही शूट नाही घेतलं, मग नंतर डायरेक्ट संध्याकाळी शूट चालू केलं.
हम्म.
त्याच्यामुळे मग आता तुम्हाला मी पुढचं सांगतो सगळं, कसं कसं काय केलं, कसं उतरलो, गाडी कोणती केली, गाडीला किती पैसे लागले, सर्व काही एकदम तुम्हाला मी सर्व सांगतो.
म्हणजे फायनान्सेस सोबत सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मिस्टर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
हम्म. आम्ही नाशिक रोडला जेव्हा पोहोचलो तर तुम्हाला मी सांगितलं आमचे अर्धे तिकीट कन्फर्म नव्हते, तर मग आम्ही अर्धे जणांचे ना कन्फर्म असल्यामुळे आम्हाला टेन्शन होतं, कारण की आम्ही एक सीटवर दोन जणांनी ॲडजस्ट केलं. मग आम्ही तिथे हे बघा, ही अशी पेनल्टी असते, ही पेनल्टी काढली
हम्म.
तर हे आम्हाला अकराशे रुपये पर पर्सन भर बसले, म्हणजे भाई बावीसशे रुपयाचे, म्हणजे मम्मीचं आणि मावशीचं आहे.
हम्म.
मग ही अशी पेनल्टी काढून म्हणजे जवळ टी सीने, कारण की जवळजवळ चार ते पाच वेळेस ट्रेन चेक झाली हावरा परत वेळेस, त्याच्यामुळं ही पेनल्टी खूप गरजेची असते. कारण की म्हणजे आतमध्ये टी सी पण फाडतोच, पण मग आतमध्ये कसं असतं कसं नाही, आम्ही स्टेशनलाच ही पेनल्टी फाडून घेतली, त्यामुळे आम्हाला पुढे काही टेन्शन होतं, आम्ही फक्त दाखवले तरी होऊन जायचं. हाय हॅलो सर्वांना, सर्व यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. आता हा जो शूट घेतला मी तुम्हाला सांगितलं की नेक्स्ट डेपासून घेतलेला आहे, तर हा नेक्स्ट डे इव्हिनिंगचा शूट आहे. तर आता इथे सगळेजण गप्पा मारताय मस्त बसून. मग आता इथे आम्ही चहा मागवला, चहासोबत मस्त शंकरपाळे खाते खात होतो आम्ही. मी ते बोलतो तुम्हाला दिसतोय, पण मग बॅकग्राऊंडला खूप आवाज होत होता बाकीचा पण, त्याच्यामुळे मी आवाज म्यूट करून व्हॉइस ओव्हर केला. इथे बाकीच्या पण सगळे म्हणजे चहासोबत मस्त चकली शंकरपाळ्या खात आहे. मामा इथे तुम्हाला बोलते या खायला शंकरपाळ्या. मामा तारीफ करत होते की माझ्या बहिणीनं खूप छान चकली केली आहे, त्याच्यामुळं चालू होतं मस्त गप्पा वगैरे. आता इथे गप्पा मारता मारता जवळजवळ आमचे दोन तीन तास गेले. मग आम्ही जेवण ऑर्डर केलं होतं, जवळजवळ नऊ वाजता जेवण आलं. जेवणामध्ये तुम्ही बघताय राजमा, बटाट्याची भाजी, डाळ भात, चपाती होती. आणि याची या प्लेटची प्राईस एकशे वीस रुपये होते ट्रेनमध्ये. बट तुम्हाला एक मी सांगतो की ॲक्च्युली याची प्राईस मेनू कार्डवर फक्त ऐंशी रुपये. ठीक आहे, तर तुम्हाला नंतर सांगेल मी याच्याबद्दलचं काय असतं सगळं ते. सोबत आम्ही घरचं पण जेवण कॅरी केलं होतं, पण मग थोडंसं ट्रेनमधलं पण मागवलं, म्हणजे कसा एक्सपिरियन्स आहे कसा नाही, मग ते पण खाल्लं. आणि नंतर मग आम्ही झोपून घेतलं गप्पा मारून परत, आणि मग डायरेक्ट सकाळी उठलो.
सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळचे साडे अकरा वाजले. आम्ही सकाळी सातलाच पोहोचणार होतो, पण आमची ट्रेन खूप लेट झाली, जवळजवळ सहा तास लेट झाली आहे. आता पोहोचू आम्ही, जवळ आलोय. आता अर्धा तासामध्ये आम्ही पोहोचून जाऊ.
मिस्टर, सासूबाई सगळेजण हावरा स्टेशनला उतरले. उतरल्यानंतर त्यांनी लॉकर रूम घेतलं. असं तर प्रत्येक स्टेशनला लॉकर रूम असतं आणि तिथे चार्जेस असतात पर बॅग चाळीस रुपये, चोवीस तासासाठी चाळीस रुपये पर बॅग अशी प्राईज होती. त्यानंतर सगळ्यांनी इथे बॅग वगैरे ठेवली आणि जितकं सामान सोबत गरजेचं होतं तितकं सोबत घेतलं आणि त्यानंतर वेटिंग रूममध्ये गेले. तिथे सगळे फ्रेश वगैरे झाले, परत एकदा ड्रेस वगैरे चेंज केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा फिरण्यासाठी निघाले. तर हा जो परिसर होता हा हावरा स्टेशनचाच परिसर आहे आणि खूप छान वातावरण होतं. तुम्ही इथे बघताय आपला इंडियाचा फ्लॅग आणि त्यानंतर ते सगळ्यांनी स्टेशनच्या बाहेर फोटोशूट पण केलं. तर मी इथं तुमची सगळ्यांची ओळख करून देते. इथे मामा मामी, त्यानंतर मामींची भाऊजाई भाऊ, त्यांची मुलं, मामाचा मुलगा यश, त्यानंतर मिस्टर, सासूबाई सगळेच होते. हावरा स्टेशनच्या बाहेर फोटोशूट वगैरे केल्यानंतर पुन्हा एकदा सगळे निघाले प्रवासाला. तर तुम्ही जो समोर ट्रँग्युलर पूल बघतायत ना, तो हावरा ब्रिज आहे आणि तो खूप जास्त प्रसिद्ध आहे. आणि आपण जेव्हा नवीन ठिकाणी जातो ना, तिथलं आपल्याला काही माहिती नसतं, त्यामुळे मिस्टरांनी आणि मामांनी आजूबाजूला चौकशी केली. त्यांना प्रवासासाठी गाडी पाहिजे होती. मग तिथून त्यांनी बुलेरो नावाची एक आपली गाडी असते, ती फोर व्हीलर त्यांनी बुक केली दोन दिवसांसाठी आणि जवळपास तिचा रेंट होता साडेसात हजार रुपये. दोन दिवसामध्ये जवळपास त्यांचे खूप सारे लोकेशन्स होते. त्यामध्ये कलकत्ताचे साईट सीइंग जसं की काली माता मंदिर, दक्षिणमुखी कालिका, त्यानंतर व्हिक्टोरिया महल आणि गंगासागरला जाऊन तिकडून परत रिटर्न येईपर्यंत ती गाडी बुक केलेली होती, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत मिस्टर आणि सगळेजण येतील परत स्टेशनला, कारण चार वाजता त्यांचा पुढचा प्रवास होता. तर हाच तो फेमस हावरा ब्रिज. तुम्ही बघताय ब्रिज खूप मोठा आहे आणि बाजूलाच गंगा नदीचं पात्र आहे, ते पण खूप मोठं आहे. हा जो हावरा ब्रिज आहे तो खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि समोरच तुम्ही बघताय क्वीन व्हिक्टोरियाचा महल आहे. आणि मिस्टरांना मध्ये जायचं होतं पण त्यांना शक्य नाही झालं, कारण ऑलरेडी ट्रेन खूप लेट झाली होती आणि त्यांना गंगासागरला जाणं खूप महत्त्वाचं होतं.
आता आम्ही सगळे आवरून आता कलकत्ता देवी म्हणजे कालीघाट मंदिरला आलोय. आता पुढे दर्शनाला चाललोय. सगळ्यांनी आवरलंय, चला तर.
आता मिस्टर आणि सगळी फॅमिली कालिके मातेच्या दर्शनाला आलेली आहे आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. तर तुम्ही बघताय परिसर किती छान दिसतोय आणि याच्यानंतर तुम्हाला मंदिराचा गेट पण दाखवणार आहे. हा आहे मंदिराचा प्रवेशद्वार, म्हणजे इथून मध्ये मंदिर आहे आणि बाहेर असे दुकानं वगैरे आहे. तिथे तुम्ही बघताय खूप साऱ्या घंटा वगैरे लावलेला आहे आणि सगळेजण मस्त मंदिरात गेले, दर्शन वगैरे घेतले.
तुम्ही ते लाईन बघू शकता, खूप मोठी लाईन आहे. तर आम्ही ते व्ही I P pass काढून आम्ही चाललोय मध्ये. ठीक आहे, तुम्ही लाईन आहे मध्ये. हे मंदिर, हा मंदिराचा कळस आहे, मेन काली माताचं मंदिर आहे.
आपण
चला.
हा मंदिराचा गाभारा आहे. इथे फोन अलाउड नव्हता तरी पण मिस्टरांनी थोडंफार शूट घेतलंय तुमच्यासाठी. आणि तुम्ही बघताय गर्दी पण खूपच आहे. आणि कालिके मातेचं दर्शन तुम्हाला दाखवणं शक्य नाही झालं मिस्टरांना, पण इथे मिस्टर तुम्हाला कळस दाखवताय ना, असं म्हणतात की कळसाचं दर्शन घेतलं तरी देवीचं दर्शन घेतल्या समानच आहे, त्यामुळे तुम्ही सगळे दर्शन घ्या. आणि हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, म्हणजे आतमध्ये तुम्ही बघता इथं पूल आहे आणि खूप छान परिसर होता मंदिराच्या आजू अवतीभोवती. तर सगळ्यांनी फोटोशूट वगैरे पण केलं. आणि इथे तुम्ही बघताय ही मम इथे मम्मी आहे आणि ब-, मावशी आहे, तर इथे जयघोष करताय देवीचा. आणि इकडे काही फॉरेनर्स पण होते, तर मिस्टरांनी ते पण थोडंफार शूट केलं. आणि इथे महादेवाची पिंड आहे, तर सगळेजण इथे दर्शन घेत आहे. तर कालीमाताचं दर्शन झालं आणि खूप छान दर्शन झालं. त्यानंतर निघाले सगळे गंगासागरला. आणि तुम्ही इथे बघताय इथे खूप छान मंदिर दिसतंय. तर हे जे मंदिर आहे हे स्वामीनारायण मंदिर आहे. पण गंगासागरला जायला उशीर नको व्हायला, त्यामुळे कोणी इथे थांबले नाही आणि डायरेक्टली आपल्या लोकेशनवर पोहोचलो सगळे.
आता रात्रीचे नऊ वाजले, आम्ही इथे पोहोचलोय. तिथून गंगासागरसाठी स्टीमर भेटते. स्टीमर म्हणजे बोट. ते लास्ट बोट आहे इथे. जस्ट पोहोचलो, आम्हाला थोडं लेट झालं पोहोचायला.
आता तुम्ही हे जे लोकेशन बघता हे का काकद्वीप आहे. तर गंगासागरला जाण्यासाठी आधी इथे यावं लागतं. इथून तुम्हाला स्टीमर भेटतील, तर इथे एक पर पर्सन नऊ रुपये तिकीट असतं. आणि तिथून मग आपण बोटमध्ये बसल्यावर आपण गंगासागरला तिथे आपल्याला ते सोडतात.
तर आम्ही काकदीपवरतून निघालो. काकदीपला म्हणजे शेवटचं स्टीमर हे नऊच्या आसपास असतं. तर आम्ही ह्या लास्ट स्टीमरमध्ये होतो, म्हणजे आम्ही एक एकदम टाईमशीर पोहोचलो, कारण की आम्हाला आतमध्ये खूप ट्रॉफिक लागले पोहोचायला. आणि मग आता इथून आम्ही बेटवर चाललो आहे, म्हणजे गंगासागर बेट. खूप मोठं बेट आहे हे, जवळजवळ तीस किलोमीटरचं आहे. आणि म्हणजे आपण जिथे आता उतरू तिथून म्हणजे तीस किलोमीटर आतमध्ये आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप सारी गर्दी आहे, स्टीमरमध्ये खूप लोकं आहे, कारण की हे तिथले रहिवासी आहे ॲक्च्युली. म्हणजे तिथे लोकं पण खूप राहतात, म्हणजे खूप मोठं गाव आहे ते.
तर आम्ही आता इथे उतरलो. उतरल्यानंतर मग सर्वांनी फोटोशूट केला गंगासागरच्या नावासमोर.
मग आम्ही तिथून बाहेर गेलो, कारण की खूप वेळ झाला होता पोचायला आम्हाला. तर तिथून पुढे जायला तिथे ऑटो असतात, बस असतात. तर लास्टची बस पण गेली होती. मग आम्ही टॅक्सी केली. रात्रीचा टाईम होता, त्याच्यामुळे जवळजवळ त्याने आमच्याकडून शंभर रुपये पर सीट घेतलं. तसं नॉर्मली तिथे सीट फक्त पन्नास रुपये असतं. मग आम्ही तिथून गंगासागरकडे गेलो. मग तिथे जवळच म्हणजे स- मंदिराच्या आणि समुद्राच्या एक किलोमीटरच्या अंतरावर आम्ही रूम घेतला. ए सी रूम होता. ए सी रूमचे आम्हाला जवळजवळ हजार रुपये कॉस्टिंग गेली. रूम पण मग ठीक बजेटमध्ये होता. आणि मग आम्ही सर्वांनी तिथे आराम केला. मग सकाळी लवकर उठून आंघोळीला आणि दर्शनाला गेलो. सगळे साडेपाचला उठले. आता आम्ही इथे मस्त मॉर्निंग वॉक करत चाललोय समुद्राकडे आंघोळ करायला.
तर हे मेन मंदिर आहे कपिल मुनी व सगर राजाचं. आम्ही इथे पोहोचलो होतो, पण मंदिराजवळ तिकडचा जो बीच होता जवळ तो बंद होता, त्याच्यामुळे आम्ही इथे एक ऑटो केली. दहा रुपये का वीस रुपये होतं समथिंग, हां दहा रुपये वीस रुपये पर सीट. मग तिथून आम्ही परत पुढे ऑटोनं गेलो बीचकडे, म्हणजे आंघोळ करायला. तुम्ही बघताय खूप छान परिसर आहे.
तर आम्ही आता बीचजवळ पोहोचलो आहे. तुम्ही बघताय समोरच समुद्र आहे. आता चाललो आहे आम्ही तिकडे. आता तिकडे जाऊन आंघोळ वगैरे करू, दाखवतो तुम्हाला पुढे काय काय झालं ते.
आम्ही चाललोय सगळे समुद्रामध्ये.
आम्ही आता सकाळी सकाळी गंगासागरला उतरलो. इथं पाच वाजता सूर्य उगवला. पाच वाजेपासून पूर्ण फुल उजेड आहे. आणि आता
सकाळी साडेपाच वाजले तरी पण खूप उजेड आहे, खूप लवकर उजेडले इथे, गर्दी पण खूप आहे
हा आणि आता गंगा दशेरा चालू आहे. तर आम्ही गंगा दशेरामध्ये गंगा स्नान करण्यासाठी आलोय.
गंगासागरला. इथे समुद्राला गंगा येऊन मिळते म्हणून याला गंगासागर म्हटलं जातं.
तर हे आहे गंगासागर आणि इथे सगळेजण आता स्नान करताय. आणि असं म्हणतात की गंगासागरामध्ये स्नान केल्यानंतर आपल्याला सर्व पापांपासून मुक्ती भेटते आणि मोक्ष प्राप्ती होते. इथे दरवर्षी मोठी यात्रा पण भरते मकर संक्रांतीच्या वेळेला. आणि असं म्हणतात की त्या दिवशी गंगा सगर राजाला मिळाली होती, ज्यामुळे सगर राजांच्या साठ हजार मुलांना मोक्षप्राप्ती झाली आणि त्यामुळे आपणही इथे स्नान केल्याने आपल्याला मोक्ष भेटतो. तर इथे मिस्टरांची लहान मावशी आईंना आंघोळ घालते आणि इथे तुम्ही बघताय बाकीचे मामा मामी मामांची मुलं ते पण खूप मजा करताय समुद्रामध्ये. त्यानंतर मिस्टरांनी पण आईला मावशींना सगळ्यांना आंघोळ घातली आणि आपल्या हातून आपल्या आईवडिलांची सेवा झालीच पाहिजे. तर इथे मिस्टर आता आईंना मावशींना त्यांना आंघोळ घालताय, ते पण एक मोठं पुण्याचंच काम होतं आणि त्यांनी पण स्वतः स्नान केलं. आणि समुद्राच्या कडेलाच ना गंगा गंगा माता, त्यानंतर कपिल मुनी आणि राजा सगर यांचं मंदिर पण आहे. खूप छान परिसर आहे तिथला आणि मंदिर पण खूप छान आहे, खूप बघण्यासारखं आहे. ते ते पण तुम्हाला पुढे बघायला भेटेलच.
अरे मावशी पटकन लगाव डुबकी,
हर हर गंगे, हर हर गंगे.
जा थोडं मागे जा. सूर्य इकडून उगवतोय, इकडे पूर्व आहे, पश्चिम आहे.
यांची महादेवाची पिंड बनवण्याचा प्रयत्न चालू आहे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इथे आल्यानंतर मिस्टरांनी, बंटी मावशी, त्यानंतर आई आणि सगळ्यांनी मिळून इथे आंघोळी वगैरे केल्या. आंघोळी झाल्यानंतर इथे आता गंगा मातेची पूजा करताय. इथे एक ब्राह्मण पण दिसताय तुम्हाला, त्यांच्यासोबत मिळून इथे मिस्टरांनी आणि आईंनी, मावशींनी सगळ्यांनी गंगा मातेची पूजा केली.
वन्दनां वदति नित्यं वर्षेण पापनाशनमापदा हरति नित्यं लक्ष्मीर्वसति सर्वदा। धूपमैस्यं गन्धं नमो शिवाय महादेवं समर्पयामि। ॐ एतत् सिन्दूरेवं नमो महाराणी गंगा दिव्यै विश्वमुखावै नारायणे समर्पयामि।
आणि गंगासागरमध्ये आंघोळी केल्या व गंगा मातेची पूजा केली व इथेच साईडलाच समुद्राच्या इथे हे मंदिर आहे, कपिल मुनी सगर राजा व गंगा माताचं. हा आजूबाजूचा परिसर आहे, खूप छान आहे आणि सकाळचं वातावरण असल्यामुळे खूप फ्रेश वाटत होतं इथे. आणि तुम्हाला मी सांगतो की इथे गर्दी कधी असते की जानेवारीमध्ये, जानेवारीमध्ये इथली यात्रा असते, त्यावेळी ते खूप खतरनाक गर्दी असते. पण आता एकदम छान वातावरण होतं आणि एकदम मोकळं होते. आता हे मंदिर आहे, मेन मंदिर, आणि तुम्हाला आता मी आतमध्ये पण दाखवतो सगळं काही, तुम्ही दर्शन घ्या नक्की. आतमध्ये कुठेच फोन अलाउड नाही आहे, तरी मी तुमच्यासाठी प्रत्येक ठिकाणी फोन घेऊन गेलो, शूट घेतलेला आहे. मैया गे
गंगा मैया की जय, गंगा मैया की जय, राधे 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 राधे।
जय जय, राधे राधे तर इथं आम्ही सगळ्यांनी दर्शन केलं व एक दोन फोटोज काढले आणि मग बाहेर आलो.
मैया
जय.
हर हर गंगे.
तर आता आम्ही बाहेर आलो. तुम्ही बघताय साईडला खूप छान परिसर आहे. खूप सारे कबूतर बसले समोर, खूप भारी वाटत होतं. सकाळचा टायमिंग होता.
आम्ही तो रूम घेतला होता रात्री आणि ते समोरच पुढे जिथे गंगा स्नान करतात ते कपिल मुनीचं मंदिर. आणि इकडे बाहेर जाण्याचा रस्ता आहे परत. खूप छान वातावरण आहे, रस्ता पण खूप छान आहे इकडचा, तुम्ही बघू शकता. हा आमचा रूम होता रात्री, ए सी रूम. इकडे आणि बाथरूम. आम्हाला इथे आश्रम दिसला, छान आहे खूप. म्हणजे आश्रम पण आहे, मंदिर पण आहे, ते रूम पण आहे आणि कमी रेटमध्ये. जर कोणी आलं तर तुम्ही ते थांबू शकता. सेवा आश्रम संघा. आता आम्ही तर सगळेजण चहा प्यायला थांबलोय.
ते खाली ग्लास द्या ना भैया.
तर आम्ही ते बस स्टँड आलोय गंगासागरच्या. इथे गाडी छोटीच्या मध्ये दहा बारा जण बसता. आता इथून आम्ही सरळ परत त्या बेटवर जाऊ जिथून बोट भेटेल. आम्ही बसलो सगळेजण परत.
हाय बाय.
आता आम्ही चाललोय परत.
हाय का बाय करायचं? हाय.
तर आम्ही आता परत निघालो टॅक्सीमध्ये. रात्री पण आम्ही असंच सेम टॅक्सीमध्ये आलो होतो. रात्री काय शूट घेत नाही आलं कारण की खूप अंधार होता. आता सकाळचं त्याच्यामुळे मी शूट घेतो, तुम्हाला दाखवतोय. आणि मला हॉनेस्टली खूप आवडलं गंगासागर, कारण की वाटत नव्हतं, कारण की ते एक बेट असून तिथे खूप स्वच्छता आणि खूप मोकळं ढाकळं व खूप छान होतं. ॲज अ कम्पेअर म्हणजे कोलकाता सिटीपेक्षा हा गंगासागर खूप छान होतं, कारण की वाटलं नाही एक बेट असून की इथे एवढं चांगल्या सुविधा असतील, सर्व काही तिथे अवेलेबल होतं आणि खूप छान. मला वाईट एकच गोष्टीचं वाटलं की हे बेट असून सुद्धा एवढं सुंदर होतं. म्हणजे आम्ही हावडावरतून जेव्हा गंगासागरसाठी निघालो तो रस्ता फक्त दोन तासाचा आहे, म्हणजे अवघे फक्त नव्वद किलोमीटर आहे. पण इतका छोटा रस्ता, इतका छोटा रस्ता की त्याला जवळजवळ त्या रस्त्यावरून यायला आम्हाला जवळजवळ साडेचार ते पाच तास लागले. म्हणजे खूप ट्रॉफिक आणि खूप घाण होती. म्हणजे एकदम छोटा रस्ता आणि साईडला आता कसं सांगू तुम्हाला ते मी काय जास्त शूट नाही घेतले ते, पण मग हे बेट असून खूप छान होतं सिटीपेक्षा. तर आता आम्ही टॅक्सीमध्ये उतरून परत इकडे आलो स्टीमरकडे. आता स्टीमरमध्ये बसून परत काकद्वीपसाठी जाऊ.
तुम्ही बघू शकता समुद्र, खूप छान समुद्र आहे. परत सकाळची गर्दी, ही पण सकाळची पहिली बोट आहे म्हणजे स्टीमर. तर आम्ही आता परत काकद्वीप बेटकडे चाललो आहे.
जय गंगा मैया की जय.
तुम्ही आता बघू शकता बा, ह्या हे टोक गंगासागरचं, तर एवढं हे अंतर आहे समुद्राचं, तर आपल्याला तिकडच्या टोकावर जायचं आहे. हे बोर्ड वगैरे पूर्ण असे भरलेले असते.
तो छोटा बोलता ना होटल वाला.
तुम्ही टावर बघू शकता, इथे खूप मोठमोठे टावर आहे. हे इलेक्ट्रिसिटी सप्लाय करत आहे, म्हणजे काकद्वीपपासून तर गंगासागर बेटसाठी इलेक्ट्रिसिटी जाते ही.
आम्ही कपिल मुनींचं दर्शन करून परतीच्या प्रवासाला निघालो आहे बोटीमध्ये.
यस. आता आम्ही ते उतरलो, तुम्ही बघू शकता किती गर्दी इथून येते त्या बोटमधून. आता हे दुसरं टोक, इथून आपलं मेन हावरा सिटीला आपण जाऊ शकतो. हे टोक तर तिकडे गंगासागर असं आहे.
त्यानंतर मिस्टर गंगासागरवर निघाले आणि हे समोर जे दिसतंय तुम्हाला हे हिडन गार्डन क्रिकेट स्टेडियम आहे. आणि इथून निघाल्यानंतर आता नेक्स्ट ट्रेन होती मिस्टरांना, म्हणजे पुढच्या प्रवासाला त्यांना लागायचं होतं. आणि हे आहे आपले कलकत्त्याचे रस्ते, तर बघून घ्या. <laughs> आणि पुढचा प्रवास पण खूप छान होणार आहे मिस्टरांचा. ते सगळं त्यांनी शूट केलेलं आहे आणि ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. चला तर पूर्ण स्टोरी तुम्ही ऐकलीच की मिस्टरांनी काय काय बघितलं ते तुम्हाला सगळं दाखवलं.
तर ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडंफार काही घेण्यात चूक पण झाली असेल किंवा नसेल, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली झालं काय, आमचं आमची ट्रेनच सकाळी सहा तास लेट पोहोचली.
हम्म.
जी सकाळी सातला पोहोचणार होती ते जवळजवळ बारा साडेबाराला पोहोचली. त्याच्यामुळे आमचं टाइम मॅनेजमेंट जरा खूप हलून गेलं. आणि आम्ही येताना, हा ॲक्च्युली जाताना पण आम्हाला ट्रॅफिकमध्ये गंगासागरला खूप वेळ झाला. ॲक्च्युली आमचा ड्रायव्हरच एक नंबरचा भंगार होता. येताना तुम्ही तर सिंगम पिक्चर बघितला असेल, करीना कपूर तर रिक्षाला कसं बोलते, तावडे बघा तावडे बघा. अक्षरशः मी त्या ड्रायव्हरला म्हणायचो अरे बघा बघा, म्हणजे तो अक्षरशः फक्त चाळीस आणि पन्नासच्या स्पीडने गाडी चालवायचा. त्याच्यानंतर अक्षरशः एवढं डोकं खाऊन खाऊन मग तिने जरा स्पीड वाढवला. मग त्याला आम्ही आम्हाला ॲक्च्युली दुसऱ्या सेकंड डेला दक्षिणमुखी काली करायची होती. ते पण खूप छान मंदिर आहे, खूप भारी देवी ती पण. पण मग आम्ही तिथे फक्त पंधरा मिनिटं लेट पोहोचलो आणि मंदिर बंद झालं. त्याच्यामुळे ते आमचं शक्य नाही झालं.
हम्म.
आणि आम्हाला परत चार वाजता ट्रेन पण होती. आणि त्यात थोडी गडबडा झाली की मावशीला सहन होत नव्हतं, म्हणजे माझी बंटी मावशी, तिला गरमी तिथली सहनच होत, कारण की कोलकाता समुद्राचा भाग आहे, त्याच्यामुळे तिथे गरम खूप होतं, दमट हवामान, त्याच्यामुळे तिला गरमी सहन होत नव्हती, कारण तिला खूप सफोकेशन होत होतं.
दमट हवामान असल्यामुळे.
ती ती डायरेक्ट नाही बोलत होती. मग तिने ते पुढचा प्रवास रद्द केला आणि मग तिथून परत त्याचं तिकीट बुक केलं हावरा टू नाशिक येण्यासाठी. मग तिची ट्रेन होती तीन वाजता, आमची होती चार वाजता.
मग ती अजून खूप धावपळ झाली.
मग मिस्टरांनी हां
म्हणजे मग मला नंतर पुढे शूट घेताच नाही आलं काही, कारण की आम्हाला परत पोहोचायचं, परत त्या लॉकरमधून बॅगा काढायच्या, मग ते खूप घाईघाईमध्ये सगळ्या बॅगा काढल्या, मावशीला सोडवलं गेलं. मग तिथे गेल्यावर समजलं की मावशीची ट्रेन लेट झाली. म्हणजे मावशीची ट्रेन दुपारी तीनला होती, ती ती डायरेक्ट अकराला झाली रात्री. आणि ती अकरा करता करता येता पण रात्रीचे साडेबारा वाजले. पण आमची ट्रेन राईट टाइम होती चार वाजता, कारण की ती तिथूनच सुटणार होती. त्याच्यामुळे खूप धावपळ झाली. आणि मग मावशी पण तिथून परत गेली आणि मग बाकीचा पुढचा प्रवास आम्ही केला. मग पुढचा प्रवास खूप छान झाला ॲक्च्युअली. आमचं सगळे तिकीट कन्फर्म होते आणि पुढचं वातावरण पण खूप छान होतं. म्हणजे गुवाहाटी, कामाख्या, ते मेघालया खूप छान, खूप बघण्यासारखं आहे. खूप थंड वातावरण आहे. तिथं जाऊन आम्हाला जरा फ्रेश वाटलं, आमचा माइंड पण फ्रेश झाला. आणि पुढे तुम्हाला इथे समजेल पण नक्की की म्हणजे मग दर्शन कसं केलं, दर्शनाला किती पैसे, किती रांग, किती टाइम, ते पण मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देईल.
म्हणजे मिस्टर ज्या ज्या प्लेसवर गेले ना त्या त्या ठिकाणी म्हणजे काय काय होतं सगळं एन्व्हायरमेंट, किंवा मग कोणत्या ठिकाणी किती खर्च आला, कोणत्या ठिकाणी कशी सिस्टीम होती, तर ह्या सगळ्या गोष्टी मिस्टर तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
हां. हम्म.
आजचा ब्लॉग जो होता तो खूप घाईमध्ये झाला, कारण टाइम मॅनेजमेंट नव्हतं, गाडी पण लेट झाली होती, म्हणून मग सगळं ॲडजस्टमेंट करता करता त्यांना थोडा उशीर झाला.
घाईमध्ये झाला.
दोन तीनच स्पॉट बघायला भेटले, पण पुढे खूप छान छान स्पॉट आहे. तर यानंतरचा जो व्हिडिओ असेल तो खूप छान असेल, त्यामुळे तुम्ही तुमचा रिस्पॉन्स कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, कमेंटमध्ये नक्की सांगा.
हम्म.
आणि
म्हणजे आम्ही आणि व्हिडिओ न स्किप करता पुढचे पण बघा. मी तुम्हाला म्हणजे त्याच्यातून इन्फॉर्मेशन, जेवढी इन्फॉर्मेशन द्यायचं काय मी तेवढं करेन.
हम्म
म्हणजे किती पैसे, कसं जायचं, काय, तुम्हाला मी ते सगळं त्याच्यामध्ये शेअर करेल सगळं व्यवस्थितपणे. किती पैसे लागतात, कुठं थांबायचं, रूमची कॉस्ट किती, काय वगैरे वगैरे.
हम्म सगळी माहिती तुम्हाला मिस्टर देतील.
हम्म.
चला तर आता आजचा व्हिडिओ इथेच संपू, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.
बाय बाय, शुभरात्री.
पण नक्की कळवा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आणि नक्की कमेंट करा.
हम्म. Yes, bye bye.